आज शनिवार तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. गालील समुद्राजवळून येशू चालत असताना त्याने पेत्र म्हटलेला शिमोन आणि त्याचा भाऊ आंद्रेया या दोघा भावांना समुद्रात जाळे टाकताना पाहिले. कारण ते मासे धरणारे होते. त्याने त्यांना म्हटले, माझ्या मागे चला, म्हणजे मी तुम्हाला माणसे धरणारा करीन. मग लगेच ते जाळे सोडून देऊन त्याला अनुसरले. तेथून पुढे गेल्यावर त्याने दुसरे दोघे भाऊ म्हणजे जब्दीचा मुलगा याकोब आणि त्याचा भाऊ योहान यांना आपला बाप जब्दी याच्याबरोबर तारवात आपली जाळी नीट करताना पाहिले. आणि त्यांनी त्यांना बोलविले. मग लगेच ते तारू आणि आपला बाप यांना मागे सोडून त्याला अनुसरले. चिंतन. आजच्या दिवशी आपण प्रभू येशू ख्रिस्ताचा प्रेषित व रक्तसाक्षी संत संत अँड्रूज याचा सण साजरा करीत आहोत. संत अँड्रू व्यवसायाने कोळी, संत पीटरचा भाऊ व बाप्तिस्मा देणाऱ्या योहानाचा शिष्य. येशूच्या वाणीला त्यांनी चटकन प्रतिसाद दिला व येशूचं पाचारण स्वीकारून एक आज्ञाकारी शिष्य व प्रेषित बनला. संत अँड्रूजचा उल्लेख नव्या करारामध्ये बारा वेळा करण्यात आलेला आहे. प्रभू येशू ख्रिस्ताची शिकवण व पाळकीय कार्य त्याने प्रत्यक्ष अनुभविले. प्रेषितांच्या यादीच्या नावामध्ये त्याचे चौथा क्रमांक लागतो. त्याने पश्चिम आशिया मायनर येथील तुर्किस्तान, मासेदोनिया व ग्रीक या ठिकाणी प्रेषितीय कार्य केले. निरो राज्याच्या काळात इसवी सन साठ साली इंग्रजीतील ॲक्स या आकाराच्या क्रुसावर त्याचे हातपाय गच्च बांधून खिळे न ठोकता हालहाल करून त्याला मरणदंडाची शिक्षा देण्यात आली. क्रुसाला टांगल्या क्षणापासून तब्बल दोन दिवसापर्यंत येशूचा जपनाम करत, भुकेने विव्हळत आणि तडफडत असताना आपला आत्मा समर्पित केला. होय, पाचारण परमेश्वराची देणगी आहे, पण त्याच्याबरोबर ती एक परीक्षा असून ख्रिस्त जीवनाला एक महान प्रेरणा आहे. ख्रिस्ती जीवनाच्या सुवार्तिक कार्यासाठी माझी सहभागिता आहे का? सुवार्तिक कार्यासाठी मला कोणकोणत्या गोष्टीचा त्याग करावा लागतो?